हिचे वडील माणिकरावांना 3 वेळा पाडलंय, ही काय चीज आहे असं म्हणणाऱ्या विरोधी आमदारांना माणिकरावांची कन्या काय चीज आहे ते येत्या 20 तारखेला मतदार जनताच दाखवून देईल. गेल्या 3 वेळा तुमच्या डोक्यावर बाळासाहेबांसह मातोश्रीचा हात होता म्हणून निवडून आलात. यावेळी तुम्ही गद्दारी केलीत, याच कारणास्तव जनता तुम्हाला घरात बसवेल, असे घणाघाती प्रत्युत्तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तसंच महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत यांनी दिलंय.
बाकी अन्य मतदारसंघामध्ये काय होईल मला माहिती नाही, पण आपल्या मतदारसंघातून, महाड विधानसभा मतदारसंघातून मशालच या ठिकाणी पेटली पाहिजे यासाठी आपण आता खऱ्या अर्थानं सगळ्यांनी सज्ज होऊयात. आदरणीय उद्धव साहेबांना पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मुख्यमंत्री करेपर्यंत आपण कोणीही स्वस्थ बसायचं नाही, हा निर्धार या रॅलीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी व्यक्त करूयात. गेल्या 15 वर्षामध्ये सातत्याने आता प्रत्येकाने या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की 15 वर्षाचा कार्यकाळ इथल्या विरोधी आमदारांनी सातत्याने निवडून येऊन काय परिस्थिती केली आहे हे मी तुम्हाला वेगळं नव्याने सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही. पण निश्चितपणानं आज या सगळ्याचा पाढा वाचण्याची वेळ आलेली आहे. ज्या परिस्थितीमध्ये आज आपण संपूर्ण हे तिन्ही तालुके या विधानसभा मतदारसंघामध्ये आज वावरत आहेत ते कुठेतरी दुर्दैवी आहेत हे निश्चितपणानं जाणवतं. आज या तिन्ही तालुक्यांमध्ये महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव, या तिन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, वस्तीमध्ये आज गाव भेट दौऱ्याच्या माध्यमातून जात असताना प्रकर्षाने कुठली गोष्ट जाणवत आहे ती म्हणजे इथला खुंटलेला विकास. तरीसुद्धा इथले विद्यमान आमदार अगदी छाती ठोकपणे सांगत राहतात की आम्ही केला विकास. पण आता लोक हे सगळं ओळखू पाहत आहेत, कारण जो तुम्ही काय विकास केलेला आहे तो तुमच्या घरातच राहिलेला आहे. बाकी उर्वरित कुठल्याही मतदारसंघामध्ये या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. केवळ मताच्या राजकारणापायी प्रत्येकाला वेठीस धरण्याचं काम इथल्या विरोधी आमदारांनी सातत्याने 15 वर्ष मिळालेल्या कारकिर्दीमध्ये ते करत आलेले आहे. फक्त केवळ खोट्या आश्वासनं, पोकळ घोषणा, त्याच्या खेरीज त्यांनी कुठल्याही या तालुक्यातील गावांमध्ये काही ठोस काम केलं नाही. 3600 कोटी रुपयांचा निधी आणतात म्हणले, दिसलाय का कोणाला विकास दिसलाय? सगळा मतदारसंघ हा भकास त्यांनी या निमित्ताने करून टाकलेला आहे. याच्या निश्चितपणाने येत्या काळामध्ये आपल्याला उत्तर देण्यासाठी आपण आता सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये ज्या वेळेला मी जाते त्यावेळेला भावनिकदृष्ट्या राजकारण फक्त ते करू पाहत आहेत. आज त्यांचे पगारी नोकर ते इतक्या छातीठोकपणे काहीतरी उत्तर देऊ इच्छितात. मला असं वाटतं ज्यावेळेला ते ज्या दिवशी कमी बोलतात त्यावेळेला कदाचित त्यांचा पगार कमी त्यांना मिळत असेल, म्हणून कदाचित ही त्यांच्यावरती आज वेळ आलेली आहे. आज लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने आपण इथून निवडून येत असताना असं एक ठोस काम तुम्ही दाखवावं या मतदारसंघामध्ये तुम्ही काय केलेलं आहे. शिक्षणाचा दर्जा वाढला का? आरोग्य यंत्रणा सुधारली का? नवीन इंडस्ट्रीज आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या 2 मुख्य MIDCमध्ये आल्या का? पण नेमकं तुम्ही विकास काय केलात हा आता जनताच प्रश्न विचारते आहे.
कारण ज्या ज्या गावांमध्ये मी आतापर्यंत गेलेले आहे, त्या प्रत्येक गावामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण मला पाहायला मिळालेलं आहे. आज ना कधी नव्हे ती आज महिलांची उपस्थिती इतकी लक्षणीय प्रत्येक गावभेटीच्या माध्यमातून मला बघायला मिळते. त्याचं उदाहरण आणि